नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी दीपाली, तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आत्ता वाजले आहेत सकाळ 11 वाजले आहेत आणि मी आले आहे शेळ्या चारण्यासाठी. बारीक बारीक असा पाऊस येतच आहे. रात्री पण खूप पाऊस झाला आणि आजसुद्धा असा बारीक बारीक पाऊस चालू झाला आहे आत्ता सध्या. आणि शेळ्या कशा चरत आहेत पावसात सुद्धा. असा बारीक बारीक पाऊस येत आहे. तुमच्या तिकडे आहे का पाऊस? कमेंटमध्ये नक्की सांगा. कशा शेळ्या चरत आहे, कुत्रं कसं येड्यागत करत आहे. थिर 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 थिर. पावसा पाण्याचं म्हणलं शेळ्या चारून न्यावं, मग असं टेन्शन नाही. थिर. कशा चरत आहेत शेळ्या. थिर थिर. थिर थिर. पाऊस चालू झाला आहे. व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय. श्री स्वामी समर्थ.